माझ्या डोक्यात बसला. अरे आण ना, IPL player येणार ना, येणार ना. सॉफ्ट टेनिस असलं मग तुला दाखवतो ना. बाळा, IPL चा प्लेअर आहे विराट कोहली.
मानशी बघ
ए ए, ते ते काढ ना कपडा चायनीज.
त्याची मॅक्सवेलच्या मॅक्सवेलच्या बाजूला बस पळाय सावध राहा, मागून थोडी पळत.
हम्म. हा.
बस बसू का?
याला याला डब्बा आउट करतो काय लगेच?
खालून.
ते आता रनच काढायचेत का?
नाही, पळून नाही बरं का. अजून एकाने रन पळून नाही काढली. रन नाही. अरे यार, तुझे माझी वरी होता. ए, याच्या झेंड्यावर थोबाड हाणी.
छोटा पटाका लयच भारी. आईला.
ऑफिस म्हणजे बाबा लय बेकार हाणते. म्हणजे नाही. आउट आउट आहे. तिथं डोळे भावची आहे पहिल्या. माझे 20 रन असतील मी काय. रन होतील का नाही आता डिसाईड करा. ए, नका रन पहिला. पहिला बोलतोय मग नाही काय बोलतो मी पहिला. मारायला तीन चार रन मारले. ए, राहणार नाही. नाही, नाही, नाही. नाही, तो मारू शकतो तुला मारायला. लय मन होतं खेळायचं. अरे यार, दोन्ही हात लागले. अरे हात लागले. आउट आहे. ते इकडं मारा. सगळ्या रन नाही दिलंच तुझी थोडे.
<laughs>
आऊट. जाशील काट्यावर का डोळ्यासमोर टाक इथं.
त्याचं वजन लय आणि तुझं काय 50 किलो आहे का?
अरे ट्राय ना. आता बिचारा पळू नका रे, लई पळवतोय. त्याला सांगू. ते घाबरा. कुण्या खेळायला ये.
ये रे, ये लवकर खेळायला, पटापट खेळायला ये लवकर. आणि कुणीच नाही आले.
IPL चालू झाली, इकडे कोणी येत नाही मॅच बघायला. तेच तर, इकडे IPL चालू आहे, पण माझ्या इकडे पण लाईव्हला कोणी येत नाही बघायला. हा, लाईव्हला कोणच नाही. निशा, IPL ला ये, आउट करून टाकतील पोरं तुला. असा बॉल मारला त्याने, मारायचं कसं काय? आलेच. ओके. मुंबई इंडियन्स वर्सेस गाव. <laughs> हा, कसं आणि ते? हो हो निशा. अ अ चिटिंग चिटिंग.
चीटिंग नाही.
डबा आउट. निघ रे बरोबर. छोटा फटाका लयच भारी. यायचं यायचंय आता. टाइम ओव्हर झालेला आहे. जुन्नर जुन्नर. आज तुम्ही कशा काय लाईव्हला? लाईव्ह मॅच दाखवते. जुन्नर ना. माणिक दादा नमस्कार. यायचंय निशा लवकरच. निशा गावी आहे का मुंबईला आहे? परीक्षा झाली, सुट्टी लागली आहे का? अरे बापरे, एवढे दिवस कसं काय विश्रांती घेतली युट्यूबनी? तू पण गावी आहे का निशा? किती दिवस? लाईव्हला पाचच लोक कसे काय? जिथं 500 होती तिथे आज पाचच कसे काय आहेत? ये कौन है आज जो CCTV में है और सामने नहीं आ रहा है? अच्छा, आठवड्याभर. ओके. संपलं की जिओ माझं. <laughs> जिओ पॅक संपला. लाईव्ह चालू केली का जिओ पॅक संपला लगेच. धडान टडान मेसेज आला मला. CC वाले नीचे आके कमेंट करो, खाली देखो मत लाईव्ह. ए, यांची कुट्टी कधी करून यायची? किती राहिली कुट्टी करायची यांची? कुटकुट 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 आवाज येतो सारखा.
निल्या, कमेंट कर. निल्या, नाटक करू नकोस. निल्या कमेंट नाही करत, नुसता सीसी मधून बघतोय.
अरे.
<laughs> उडवणारे अतिरेकी कुठे आहेत? निल्या, ऐकलं का? माणिक दादा बोलते अतिरेकी कुठे आहे? निल्याला अतिरेकी बनवला आता. हा, निल्याला आता अतिरेकी बनवलेला आहे. अतिरेकी, लवकर कमेंट कर. निळ्या, खूप झाले तुझं नाटक वर का. तू लावलं नाही खूप दिवस झाले. सात लोक आहे कुथून कुथून. काय राव, काय दिवस होते. हम्म? पडझड सगळी. एक कुट्टीवाल्या बस झालं की कुटकुट करणं. लय जोरात मार रे पृथ्वी, तिकडे गेला बाहेर. वड्याला गेला बाहेर. घरावरून डायरेक्ट वड्याला. पोरग हुशार आहे.
माझी आहे, माझी.
तुला एक हाताने कॅच नाही करता येत का रे? टप्पी कॅच होता तो पण. निळ्या, कमेंट नाही करायची का? हे असे निळ्यान काळ्यान कुठं गायब आहे?
कमेंट कर, एक चॉकलेट भेटेल.
कमेंट कर, एक चॉकलेट भेटेल. नाहीच कमेंट करणाऱ्याला बॉलच मारील. आवाक इकडे आपल्याकडे खूप वाकडे वाकडे बॉल मारणार आहे.
आउट होता.
घाबरले, दोन आउट झाले. <laughs> सात मारले.
अय्यो, चप्पल जी घातली तुम्ही.
हो, माणिकचंद राहू द्या. तुम्ही माणिकचंद खा आणि चगळत चगळत लाईव्ह बघा. माणिकचंदची पुडी फोडा, तोंडात घाला आणि लाईव्ह बघा, नाही तर तुम्हाला उडवून टाकेल. डिडिन टिडिन संपलं, डिडिन टिडिन संपलं, <laughs> डिडिन टिडिन संपलं. संपलं. ट्राय नसता दिला तर आवड झाला असता. दुसरा ट्रायल आउटच. संपला ना निशा net pack.
Try.
Out, out, out. <laughs> अरे काय राव.
हातात आला तर सोडित नाही. अंदाज पण गेला वाटतं.
जाऊ दे, निळ्याने कमेंट नाही केली.
असंच कॅच पकडलं तुला.
नाही करणार निशा, काय करू आता, नेट पॅक संपलाय तर. नेट पॅक संपल्याला उलट बरं असतं, तोंड बंद राहतं.
म्हणले होते मोठा आहे तो गोळा
टप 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 बंद होऊन जातं ते नेटवर. नेट चालू असलं म्हणून माणूस सारखंच ते मोबाईल बघत असते. एकदा नेट पॅक संपला ना, मोबाईल बंद करायचा आणि साईडला ठेवून द्यायचा.
लाईट झाली बंद.
मी जात होते मोठ्याला कातळं म्हणून म्हणलं तिकडं काय ते गोळा करतो मग.
नेट पॅक संपला की मी मोबाईल बंद करून टाकणार आणि साईडला ठेवून देणार. 10% राहिला. राज नमस्कार, गुड इव्हिनिंग राज.
सारा चौकरा कात्र्या होती.
राईटच जाणार आहे बघ, राईटच जाणार आहे.
हो राज गावाकडे. आता आत्ताच लाईव्हचा सगळा नेट पॅकच संपून टाकते. 5 लोकांमध्ये नेट पॅक संपला, फेकूनच देते मग मोबाईल. अरे ते पिल्लू आहे, ते जाईल की ते काडीसारखं तर आहे. <laughs> त्याच्यातून काडी जास्त. हो निशा, खूपच छान वाटतं, मस्त. हो राज, खूप छान वाटतं गावाकडं. आउट एका एका बॉलमध्ये आउट झालं पोर. <laughs> ए लय चिडवू नका, ते आउट नाही व्हायचे लवकर.
त्याला मग
तू काय बॉल लांब जाण्यावर बंदी आणणार आहे का?
टाक रे.
असं स्लो मध्ये तिकडे जाऊन लागणार नाही. तो डुलत डुलत तिथपर्यंत जातोय. 11 मिनिटं झाले लाईव्ह चालू करून, 5च लोक लाईव्हला. फालतू मध्ये नेट संपवायचं काम चाललंय. मी इंस्टाग्रामला बघितली, मग मेसेज कोण करायची राज? राज मेसेज कोण करणार? तुम्हाला सांगितलं तर मेसेज करा मला तिकडं.
सरळ टाकले
नुसतीच बघितली का?
थोडं वरती का तू मोबाईल वरती का?
वरतीच बा, तुम्ही दिसताय सगळेजण.
आता तिथं असताना घ्यायचं असतं. मग थांबतो का? मग कशाला नाही थांबत? वरती थांबला असतं तरी ना. खेळ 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 खेळ.
भेटलीच नाही आयडी, मग तुम्ही व्यवस्थित नाही टाकलंय.
आवाज
19 टाका ना इंग्लिशमध्ये, 19 अपेक्षा_वाघ. भेटणार लगेच, सगळ्यांना भेटते, तुम्हालाच कशी नाही भेटत? घ्या.
अरे एका हाताने नाही का अंदाज. काय करायचं? दोघं हाताने घ्यायला जायचं, एका हाताने.
ही कुठली पद्धत आहे? LPW नाही का तुमच्याकडं?
नाही.
बघा, निशाने पाठवली लगेच टाईप करून. निशा, thank you. Pin केलेली आहे, ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी घ्या.
लागलं का?
म्हटलं आता मी पण एका हाताने घेऊन बघावा. <laughs> अरे अरे अरे, लय शायनिंग बाबा याची.
आऊ! थोडं हाताने
अगं मजा चालली.
मागं जाशील रे गपकन.
आहे आहे, आता यायचंच आहे. टाइम ऑफ झालाय, निघायचं आता बॅग भरून. राज.
आउट असलं रे आता. थोडे माणूस बॉल बॉल म्हणजे उडाला नसता ना.